राज्यात पूर्वमोसमी पावसानं साधारणतः मे महिन्यामध्ये सत्याहत्तर हजार तीनशे हेक्टरवरील शेती पिकांचं नुकसान झालं. दुसरीकडे जून महिन्यात सुद्धा दहा हजार पाचशे हेक्टर क्षेत्र हे avkali paus, त्यासोबतच वादळी वारे, गारपीट या नैसर्गिक आपत्तीमुळे बाधित झालं. एकीकडे खरीपाची पेरणीसुद्धा यामुळे रखडलेली आहे, कारण शेतकऱ्यांना शेती पिकांची जी काही पेरणी करायची आहे त्यासाठी लागणारी वापसा स्थिती ही अजून शेतामध्ये तयारच व्हायला तयार नाही आहे. त्यामुळं शेतकऱ्यांची पेरणीसुद्धा रखडून बसलेली आहे. या सगळ्या पार्श्वभूमीवरती राज्यामध्ये जे काही नुकसान झालंय त्याचा आकडा हा एकूण जर का बघितला मे आणि जूनमध्ये तर अठ्ठ्याऐंशी हजार हेक्टरच्या पुढे सरकलेला आहे. हा आकडा कधीचा आहे तर एक आकडा आहे मे महिन्याचा, तो आहे दहा जूनपर्यंतचा, आणि दुसरा जो जूनचा आकडा आहे नुकसानीचा तो आहे सतरा जून रोजी प्रसिद्ध केलेल्या कृषी विभागाच्या अहवालाचा. आता या दोन्हीमध्ये साधारणतः अठ्ठ्याऐंशी हजार हेक्टरवरील शेती पिकांचं नुकसान झालेलं आहे आणि त्यामुळे शेतकऱ्यांची जी काही सगळ्यात महत्त्वाची मागणी आहे की शेतकऱ्यांना या अवकाळीनं जे काही नुकसान झालंय त्याच्यामधून दिलासा देण्यासाठी rajya sarkar वारंवार ज्या पद्धतीनं घोषणा करतंय मंत्रिमंडळ बैठकीत की आम्ही शेतकऱ्यांना aarthik madat ही तातडीनं देणार, त्यासाठी panchname सुरू आहेत, अशा पद्धतीच्या ज्या काही घोषणा केल्या जातात त्या प्रत्यक्षात मात्र वल्गना ठरतायत.